ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होणार आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आलेत आणि त्याच्यामुळेच बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणार आहे अशी भावना व्यक्त होतीये. आजचा दिवस भावनिक असून हिं- बिंदू माधव यांचा वाढदिवस सुद्धा आहे. चंदूमामा यांनी सुद्धा युतीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. दोन्ही भाऊ एकत्र राहण्याच्या निर्णयानं पक्षामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण पसरलंय असं त्यांनी म्हटलंय.
मामा आहेत. व आज खरं तर दोन भावांची युतीची घोषणा होते. अनेक वर्ष हे सर्व काही दुरावले होते, ते आज पुन्हा एकत्र येत आहेत. काय भावना आहेत?
नाही, मला फार मनातून आनंद होतोय की आज इतके वर्षांनी दोघं भाऊ एकत्र येत आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि तमाम मराठी माणसांसाठी ही फार फार आनंदाची गोष्ट आहे. आता क्षण हा फार ऐतिहासिक आहे. म्हणजे ही घटना व्हायलाच नको होती, दोघं वेगळे व्हायलाच नको होते, पण एकत्र आले. ह्याच्यातच ईश्वरचरणी तुझ्या चरणी मी प्रार्थना करतो ही अशीच एकजूट आणि एकत्र त्यांचे प्रेम कायम राहो, ही आमची सर्वांची भावना आहे.
विरोधक असं म्हणतायत की हे केवळ राजकीय अस्तित्वासाठी आलेत, उद्धव ठाकरे दगा देतील वगैरे असं टीका देखील करतायत विरोधक.
नाही, शेवटी काय राजकारणात मी जास्ती कॉमेंट्स करत नाही, पण शेवटी भाऊ आहेत, त्यांचं blood is thicker than water या या दृष्टिकोनातून दोघे एकत्र राहतील याच्या मनात माझ्या मनात शंका नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह Girish Kamble, Saam T V news, Mumbai.